नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर रेल्वे स्टेशन परिसरात आहोत. आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी अंबरनाथ येथे अंबरनाथच्या मोरिवली गावात रेल्वे रुळ ओलांडताना एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि त्यासोबतच तिला जो वाचवायला सहकार्य केला तिचा देखील मृत्यू झाला होता. परंतु असं असताना देखील नागरिकांमध्ये कुठेतरी सतर्कता येणं गरजेचं आहे असं म्हटलं जात आहे. परंतु तरीही नागरिक आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात रेल्वे रूळ ओलांडण्याचं प्रमाण आहे ते सध्या सुरूच असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या आपण बदलापूर रेल्वे स्टेशन परिसरात आहोत. अनेक नागरिक या ठिकाणी मुंबईला जाण्यासाठी किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी याचा वापर करत असतात रेल्वेचा, परंतु मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रेल्वे रुळवरून नागरिक सध्या आता पण आपण बघू शकतो रेल्वे रुळवरून या ठिकाणी प्रवास सध्या नागरिकांचा सुरूच आहे. अनेक नागरिकांचा मृत्यू देखील यामुळे झालेला आहे. आपण बघितलं तर 250पेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू यामुळे झालेला आहे. अंबरनाथ असू द्यात किंवा इतर अनेक शहरं असू द्यात, अशाच प्रकारे नागरिक रेल्वे रूळ ओलांडताना प्रवास करत असतात. रेल्वे ब्रिज असताना, रस्ते असताना शॉर्टकटसाठी नागरिक या रेल्वे रुळाचा वापर या ठिकाणी करत असतात. आत्ता दोन युवक आपण बघितले, त्यांनी सरळ रेल्वे रुळवरून या ठिकाणी प्रवास केलेला आहे. ठाणे ते बदलापूरमध्ये अनेक स्थानकं आहेत आणि मोठ्या प्रमाणात नागरिक याचा वापर करत असतात. परंतु कुठेतरी अशा बेफिकीर प्रवाशांवर कुठेतरी आता कारवाई होणं गरजेचं असल्याचं नागरिकांचं मत आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.